तीन अक्षरी रावण. मग द्वापार युग आलं आणि द्वापार युगामध्ये कोण आला? पहा, अक्षर लहान लहान होत चाललेले आहेत. कंस. आणि या कलियुगामध्ये कोण राक्षस आहे? मी. मी जे काही करतो सारं मीच करतो, माझ्यामुळेच हे चालू आहे, पण तो आहे याचा विसर आम्हाला पडलेला आहे. आज आमची फाटली होती, आमची आमच्यानं शिवणं नाही झाली, त्या परमेश्वरानं शिवून दिली. माझं दुःख एका क्षणात दूर केलं आणि त्या परमेश्वराचे बाबाचे शब्द त्या भगवंताजवळ आहे म्हणून या कार्यकर्त्याच्या मुखातून निघणाऱ्या शब्दातून दुःखग्रस्त मानवाला समाधान होत. ही सत्यता आहे. हे आम्ही बसणारे सर्व दुःखी आहोत आणि म्हणून पचघरे साहेबांचं मी युट्यूबवर मार्गदर्शन ऐकलं, त्या दिवशी ऐकलं. कधी कधी त्यांचे शब्द मला बरे वाटते, माणसापेक्षा जानवर बरे म्हटलेले आहे. मी तीनदा चारदा मार्गदर्शनातून ऐकलेलं आहे. मी घरी विचार केला तर पचघरे साहेबांनी एवढे चांगले काम करतात, सर्व काही जिथं म्हटलं वेळोवेळी उपस्थित राहतात, आणि यांनी माणसापेक्षा जानवर का बरं म्हटलं असेल? मी रात्री विचार करत बसलो आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की चांगले चांगले काम करणाऱ्या माणसाला सुद्धा टोचतात, दुसरं कोणी टोचत नाही, कोणी कोणाची बदनामी करत नाही. सेवक सेवकाची बदनामी करतो, सेवकच दारू पितो, तो गेला की त्याची निंदा तोच करतो. अनेक वाल्यांना दोष देणे चुकीचे आहे, लक्षात घ्या, हे लक्षात ठेवला. मग माझ्या मनात विचार आला की महाराणा प्रतापांचा चेतक नावाचा घोडा होता युद्धामध्ये, तो चेतक घोडा एवढा महाराणा प्रतापावर प्रेम करत होता की युद्ध संग्रामामध्ये त्या घोड्याचा पाय कापला आणि त्यांना वाटलं की मी इथे जर पडलो तर महाराणा प्रतापाचा जीव हे सैनिक घेतल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्याने चेतक नावाच्या घोड्याने ते अठ्ठावीस फुटाची खाई ओलांडून महाराणा प्रतापाला त्या खाईतून बाहेर काढलं आणि तिथे त्या चेतक नावाच्या घोड्याने प्राण सोडले. एवढा तो महाराणा प्रतापावर प्रेम करत होता. प्राणी बघा, तोच रामप्रसाद नावाचा हत्ती अकबरानं जेलमध्ये टाकला आणि त्याचा सव्वा महिना तो रामप्रसाद हत्याने काही खाल्लं नाही जेलमध्ये. एवढा महाराणा प्रतापावर प्रेम करणारा हत्ती होता, प्राणी होते. तिसरे, सारं शिवाजीचं सैन्य या घोरपडीनं वर चढवलं गडावर. हे लक्षात घ्या, प्राणी किती प्रेम करतात. आणि ज्या इंदिरा गांधीचे अंगरक्षक होते त्यांनीच गोळ्या मारून इंदिरा गांधीला ठार मारलं. विचार करण्याची गोष्ट आहे. आज आम्हाला त्रास देणारे कोणी नाही आहे, आम्ही आपलेच आहोत. आता मांसाहाराचं उदाहरण दिलं त्यांनी, करू द्या त्यांना, पण तुम्ही जगा.
काही लोक या मार्गात नाही आले नव्हते आणि मार्गात आले, मांस मटण खात नव्हते, त्यांनी चालू केलं. या मार्गामध्ये चालू होते बा जमते म्हणून जमते म्हणून चालू केलं. बाबांनी याविषयी मार्गदर्शन काहीच नाही केलं. पण परमेश्वराने आम्हाला कसं निर्माण केलेलं आहे? बाबांनी कधी मार्गदर्शन केलं नाही केलं. मानवाची इच्छा आहे. ईश्वराने कसं निर्माण केलेलं आहे आम्हाला, थोडासा मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही मांस खा किंवा नका खाऊ, मला याशी काही लेनदेन नाही. मला एक सांगा, ईश्वराने आम्हाला जन्माला घातलं, प्राण्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. मानव प्राणी कसा आहे? ज्या प्राण्यांना सुळे दात आहेत त्या निसर्गाने निसर्गाने म्हणजे मी परमेश्वराने म्हणतो निर्माण केलेलं आहे, त्याला मांस खाण्याचा अधिकार दिलेला आहे. कुत्रा असो, मांजर असो, वाघ असो, यांचे दात पहा कसे सुळे असतात. ते आपोआपच त्यांना मांस भक्षण करण्याचा अधिकार दिलेला आहे. मानव बघा, गाय बघा, म्हस बघा, हे शुद्ध शाकाहारीच निर्माण केलेले आहे. आम्हाला आहे का सुळे दात? नाही आहे. जे प्राणी जन्मताच डोळे मिटून जन्म घेतात त्या प्राण्यांना निसर्गाने मांस भक्षण करण्याचा अधिकार दिलेला आहे. डोळे मिटणारे. तिसरी गोष्ट, ज्या प्राण्यांचे नख सुईसारखे अंकुचीदार असतात त्यांना मांस भक्षण करून खाण्याचा अधिकार निसर्गाने दिलेला आहे. मी कोणाला म्हणणार नाही. पाहून घ्या, मांजरीचे बघा, वाघाचे बघा, माणसाचे बघा, ज्या प्राण्यांचे नख पसरट आहेत त्याला मांस भक्षण करण्याचा अधिकार निसर्गाने दिलेला नाही. पण आम्ही बुद्धिजीवी आहे, आम्ही बुद्धिजीवी आहे. चौथी गोष्ट जी आहे, ज्या प्राण्यांचे डोळे कंच्यासारखे गोल असतात त्या प्राण्यांना मांस भक्षण करण्याचा अधिकार निसर्गाने दिलेला आहे. गाईचे बघा, ज्यांचे डोळे लांबट असतात, म्हशीचे बघा, माणसाचे बघा, इतर बघा. मला सांगण्याचं तात्पर्य हे आहे की यावर अधिक भाष्य होऊ नये. कार्यकर्ता काय देते तो पाहत बसेल, परंतु सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्ही प्रत्येक जण जर जागला तर तुमची दिशा चुकणार नाही. प्रत्येक सेवकाने आपल्या परिवारामध्ये प्रामाणिकपणे वागावे, पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट की कार्यकर्त्याने दिलेले कार्य प्रामाणिकपणे घरी करा.
जास्त दिवस कार्य करण्याची गरज भासणार नाही. तिसरी महत्वाची गोष्ट, या बाबांच्या तत्व शब्द नियमाने जर चाललं तर तुमची दिशा चुकू शकत नाही. हे सर्व तुमच्या जवळ आहे. मी कितीही मार्गदर्शन करीन, या मार्गात येणं साधी गोष्ट नाही आहे. सहज येऊ शकतात पण वागणं कठीण आहे. मी याच त्यागाच्या दिवशी भागडकर सरांकडे आलो. मी मोटारसायकलने उमरेडून आलो. माझ्या अंगावर एक व्यक्ती थुकला, समोरून गाडी येणारा, राग आला. आता म्हटलं त्या गाडी समोर नेतो आणि याला सांगतो. शेरकी साहेब होते कार्यकर्ते माझ्याजवळ. थुकल्यानंतर समोर गाडी नेली आणि शेवटी काय केलं मी, भगवंताचा जयघोष केला. म्हणा समोर गाडी नेल्यावर माझी बोलण्याची हिंमत नाही झाली. माझा ऐंशी टक्के राग तिथंच विरला, राहिला वीस टक्के. त्यानंतर पुढे समोर गेलो आणि समोर गेल्यानंतर मी म्हटलं, परमेश्वरा, मी ट्रॅव्हल्सनं कधी प्रवास करतो, कोणत्या खिडकीतून चुकीनं थुकलो असेल तर कोणाच्या नकळत व्यक्तीच्या अंगावर माझ्याही मुखातून उडला असेल. हे आलं तेव्हा माझं मन शांत झालं. म्हणून सेवक बंधूंनो, जागा जगवा, थोडस मागं वळून पहा. सेवक खूप पुढे गेलेले आहेत. माझ्या जीवनात एकदा क्षणात दुःख दूर झाले, मला दहा वर्ष होत आहे, ते दुःख माझ्या जीवनात कधी परत आलेलं नाही. मी दारूच्या व्यसनासाठी आलो, त्यानंतर कधीही ती चूक मी जीवनात केलेली नाही. ना कोणत्या सेवकासोबत फोडणीची नीती अवलंबली. कुठूनही जुडा, तुम्ही कुठूनही सुखी होणार. बाबाचा शब्द आहे, मोवाडी असो, टिमकी असो, वर्धमान असो, कुठूनही व्हा, फक्त नीती चांगली ठेवा. हा मार्ग नीतीवर आहे. जर कार्यकर्ता कितीही चांगला असेल, मी जर वागलो नाही तर लक्षात ठेवा, या मार्गात काहीच मिळू शकत नाही, काहीच मिळू शकत नाही. म्हणून मी ते चार तत्व तीन शब्दांच्या नियमाचं हे जे दिलेलं आहे, मी तुम्हाला बारा गोष्टी सांगतो या मार्गातल्या. बारा गोष्टी तुम्ही आपल्या छातीवर हात ठेवून बघा. ना या मार्गाचं ज्ञान कळलं, आणि कळलं असेल तर आम्ही वळलो का? ना बाबाचं ध्यान कळलं, ना धारणा कळली, ना साधना कळली. चार झाल्या. मी कोण आहे, मी कुठून आलो, मी कशासाठी आलो आणि मी कुठे जाणार. चार आणि चार आठ. मी मरणार आहो हे लोकांच्या ध्यानात नाही, म्हणून या मार्गामध्ये येऊनही लोक चुकीचे कामं करतात आणि दुःखास पात्र होतात. दहावी गोष्ट, मी एकटा जाणार आहो, हे जग राहणार आहे. अकरावी गोष्ट, माझ्यावर प्रेम करणारे फक्त स्मशानापर्यंतच येणार आहे, बाकी नव्याण्णव सर्व घरी जाणार आहे. आणि बारावी गोष्ट, माझ्या कर्माचे भोग हे मलाच भोगावं लागणार आहेत, यामध्ये वाटेकरी कोणी नाही. सेवक बंधूंनो, हे लक्षात ठेवा. ह्या ज्या बारा गोष्टी कळल्या तर सुखी, नाही तर दुखी. ज्ञान बरोबर सुख आणि अज्ञान बरोबर दुःख. म्हणून कार्यकर्त्यांनी निष्काम भावनेने सेवकांना देण्याचं कार्य करावं आणि या सेवकांना कोणी तोडण्याचं काम करू नका जीवनामध्ये. नाही तुम्ही परमेश्वरी कार्य केलं तरी चालेल, पण जवळच्या सेवकाला तोडण्याचा अधिकार मला नाही. हे पाप मी जीवनात कधी करणार नाही. काही दोन जुडो नाही तर एक जुडो, परंतु भगवंता तुझा साथ माझा मला कधी सुटू सुटू देऊ नका. हे माझे ध्येय आहे आणि हे करीन. या मालीमध्ये मला जे जीवन मिळालेलं आहे हे मी निष्काम भावनेने कर्म करीन. मला कोणताही स्वार्थ राहणार नाही यामध्ये. चाहे किती जुळाचे जुळतील, पण बाबा तुझ्या विचारापासून मला कधी परावृत्त होऊ देऊ नको. आज गौतम बुद्धांनी झाडाखाली बसले आणि त्या झाडाजवळ पोरांनी गोटे मारले. आंब्याचं झाड होतं, पोरांनी गोटे मारले. सेवक बंधूंनो, गोटे मारल्याबरोबर आंबे पडले. गौतम बुद्ध रडायला लागले. काही गोटे गौतम बुद्धाला लागले. तेव्हा एक व्यक्ती म्हणतो, अरे तू सर्वाला ज्ञानी समजून घेतो आणि स्वतः रडतोस तू, असं गौतम बुद्धाला एक व्यक्ती म्हणतो. गौतम बुद्ध काय उत्तर देतो? अरे ज्या पोरांनी झाडाला गोटे मारले त्या गोट्याच्या बदल्यामध्ये त्या झाडांनी आंबे दिले, पण मला गोटे मारले, मी काहीच देऊ शकलो नाही, मी काहीच देऊ शकलो नाही, याचं मला दुःख येते. म्हणून सेवक बंधूंनो, कोणाला बदलवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही स्वतः बदला, आपल्या परिवाराला बदला. भगवंत आपल्या दारात आल्याशिवाय राहणार नाही. हे बाबाचे शब्द आहेत, लक्षात घेता. जो तत्व शब्द नियमाने चालेल त्याच्या मी दाट्यात उभा राहील आणि जो चालणार नाही त्याच्या दाट्यातही येणार नाही. हे बाबाचे शब्द आहेत. अधिक वेळ घेतला, मी इथेच थांबतो. मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.